जय भीम सर्वांना. झालं का तुमचं चहा पाणी? हं? चला ठीक. चला. सर्वांना मानाचा कडक जय भीम. सकाळची वेळ आहे. झालं का तुमचं चहा पाणी? तर नक्की सांगा. आणि मी खूप दिवसाने live ला आलेली आहे, तर माझ्यासंग काहीतरी बोला. आणि माझे वॉच टाईम खूप कमी आहे, तर तुम्ही मला live ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
सर्वांना मानाचा कडक जय भीम. चला चला, करा कमेंट करा. कशा आहात तुम्ही? खूप दिवसांनी मी live ला आलेली आहे, तर कमेंट करा आणि सांगा. करा करा, कमेंट करा. सर्वांना मानाचा कडक जय भीम. झालं का तुमचं चहा पाणी? तर नक्की सांगा. आणि मी खूप दिवसांनी live ला आलेली आहे, तर तुम्ही नक्की मला सपोर्ट करा. करा, कमेंट करा. हाय हाय, हे कोण आहे? स्वप्नील, सपना.
सोपन. सोपन दादा.
हाय सोपन दादा, झालं का तुमचं चहा पाणी? तर नक्कीच सांगा मला. सगळ्यांना माझा कडक मानाचा जय भीम. सोपन वा वा.
वाघरे.
ओके ओके, सोपन वाघरे नाव आहे तुमचं. ओके ना दादा, ठीक आहे. नाही झालं अजून. का नाही झालं दादा? सकाळी आता 8 वाजत आले ना.
कशी आहे तब्येत वगैरे, बरी आहे? पाऊस पडला का तुमच्याकडं? आमच्याकडं काल खूप पाऊस पडला. तुमच्याकडं पडला का? तर नक्की सांगा मला. आजूक आंघोळ नाही, आम्ही शेतकरी आहे. हो का? ठीक आहे ना. शेतकरी लोक आहात तुम्ही. कुठे राहता? गाव कोणतं आहे तुमचं? भरपूर पाऊस पडलाय रात्री. हो का? आमच्याकडं खूप पाऊस पडला रात्री, खूपच पडला, दिसे नाही काहीच. हो का? तुम्ही कुठे राहता दादा? तुम्ही कुठे राहता? आणि लातूर. ओके ओके, लातूरला राहता. तर तुम्ही माझ्या live ला आल्याबद्दल तुमचा खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि माझ्या live ला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लातूरला राहता, ओके ना, ठीक आहे. माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे. 3100 सबस्क्राईब पूर्ण झाले आहे आणि वॉच टाईम खूप कमी असल्यामुळे मी live ला आलेली आहे. खूप दिवसांनी आलेले, पहिले येत जाय live रोज, पण आता फार कमी येत आहे. लाईक केलं, छान छान लाईक. तर माझ्या live ला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ भरपूर छान असते तुमचे पहिले. ओके ओके, <laughs> thank you दादा. पाहिले तुम्ही? ओके ओके सर, धन्यवाद पाहिल्याबद्दल. सबस्क्राईब करा. आता शेतातली कामं आली असेल आता, सोयाबीन पेरणी, पावसाच्या आधी सगळं व्यवस्थित केलं म्हणजे मग पटकन पीक पाणी चांगलं होतं. तेच. बोला पटपट.
सर्वांना माझा कडक मानाचा जय भीम. तर माझ्या live ला लाईक. झाली पेरणी आमची सगळी ताई. हो, हो का? हो, आता पाऊस आला की ते पावसातनी आली पाहिजे ना पटकन. तेथली कोंबडे आले की मग काही वाटत नाही. पेरणी, फुली, सोयाबीन, कापूस काय म्हणते ते. आम्ही पण पहिले खेळायचेच होते. कुठे राहता तुम्ही? मी यवतमाळला राहते दादा. Three mills, three mills दादा, मी यवतमाळला राहते. तुम्ही कुठे राहता? नाव सांगा व्यवस्थित, नाही समजलं. ओके. थ्री मिल्स दादा, तुमचं नाव काही व्यवस्थित जमेना का आहे तर वाचता नाही येत आहे. थ्री मिल्स आहे की क्या आहे? तर माझ्या live ला आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद दादा. तर माझ्या live ला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुमचं चहा पाणी झालं का थ्री मिल्स दादा? थ्री मिक्स दादा, तुमचं चहा पाणी झालं का? झालं असेल तर नक्की सांगा. विजय नाव आहे माझे. Okay, okay. काय VIJAY, Vijay. Vijay नाव आहे तुमचं. ओके ना, तेच तर म्हटलं, हे नाव दिसत नाही व्यवस्थित. काय तर विजय दादा, तुम्ही कुठे राहता? जय भीम अहिल्या, जय मल्हार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. हो, हो, हो. तुम्हाला सगळ्यांना जय भीम, जय संविधान. जय हरी, जय अहिल्या. तर विजय दादा, तुम्ही कुठे राहता? तुमचं चहा पाणी वगैरे झालं का? हाय प्रवीण दादा, हाय. झालं का तुमचं चहा पाणी? हाय सगळ्यांना. माझ्या live ला तुम्ही सगळे आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद मनापासून. झावडी काय जवाडी पायरी काय म्हणते ब्लॉक. कमाल आहे लोकांची. दादा, तुम्ही आता बोलतो का? मी जवळगावला राहते. ओके दादा, विजय दादा तुम्ही ओके, ओके, जवळगावला राहते. ठीक आहे ना दादा. तर लोक काही सुधे नाही आहे विजय दादा. माझ्या घरात कोण आई बहीण वगैरे आहे का नाही? तिला मान मन जा तसे तुझ्या मोठ्या बहिणीच्या वयाची येणार ती दीदी. जे त्यांना वाचलं तुम्ही.
हो दादा, बरोबर आहे.
हो दादा, तुमचं बरोबर आहे. लोक कसे घाण घाण कमेंट करतात. हो. झालं चाय पाणी? ओके ओके, झालं का? ठीक आहे. कुठे राहता तुम्ही प्रवीण दादा? हे कोणी पण कसे कसे कमेंट घाणेरडे टाकतात ना, त्याच्यामुळं मला live ला यावं नाही वाटत. हे लोक ना, आपण live ला चांगल्या मनाने या आणि हे असे करतात, कशा घाण घाण कमेंट टाकतात. नेवासे तालुक्यात. ओके ना प्रवीण दादा, नेवासे तालुक्यात राहता तुम्ही? हा, ऐकून. ओके ओके प्रवीण दादा. यवतमाळमध्ये कुठे राहता तुम्ही? यवतमाळमध्ये मी वाघापूरला राहते. का? वाघापूरमध्ये राहते, वाघापूर.
प्रवीण दादा म्हणजे अहिल्यानगर.
अहिल्यानगर, ओके ना, अहिल्यानगरमध्ये राहता. हो हो. तर तुम्ही सगळे माझ्या live ला आल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा खूप खूप धन्यवाद. बघा ना ताई, कशी बोलते लोक. हो ना दादा, खूपच घाणेरडे लोक आहे. यायचं तर आता कायच करा, जाऊ द्या यायचं, याच्याकडे नाही लक्ष दिलेला फायदा आहे. हे लोक खूप घाणेरडे लोक आहेत, ज्यांना माय बहीण वगैरे कोणीच राहत नाही, तेच तसे कमेंट करतात. त्याच्यावर दुर्लक्षच करावं लागते, त्याच्याकडे लक्षच नाही द्यावं लागत. हो, तुम्ही बोलताना ते खूप चांगलं आहे दादा, तुमचा मला स्वभाव आवडला. पण हे जरा वेगळेच लोक आहे जे असे घाणेरडे घाणेरडे कमेंट करतात. त्यांना माय बहीण नसन बहुतेक, एकटे असन म्हणूनच तर करतात. तुमचं झालं का चहा पाणी? हो दादा, माझं झालं दादा चहा पाणी, म्हणून मी live ला आलेली आहे. तू आहेस ना घाणेरडा शब्द आहे, तेच माणसं. बोला बोला, करा कमेंट. कोणाला? हो हो, माझं झालं चहा पाणी. तुमचं झालं का? जेवण नाही बनवत का? हो, बनवते ना. थोडं फार live ला या म्हटलं, मग जेवण बनवायची तयारी करायची गड्या म्हटलं. मुलं मग जेवतो जेवतो करतात. हो, आता स्वयंपाकच करते मी. म्हटलं थोडा वेळ live ला या. खूप दिवस झाले ना मी आलीच नाही live ला, तर म्हटलं आता थोडंफार याव. म्हणून आले तर त्याच्यातही लोक घाण घाण कमेंट करतात. हा, त्यांना काय वाटतं काय माहीत, सगळेच त्यांच्यासारखे राहते का काय माहीत. पण जाऊ द्या, त्यांचं टेन्शन आलं तर आपल्याला काय रे, त्यांचं घ्यास नाही लागत. करा कमेंट करा, सांगा पटपट मला.
तुमचा सर्वांचा एकदा पुन्हा माझ्या live ला आल्याबद्दल धन्यवाद मनापासून. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि live ला लाईक करा. करा, सबस्क्राईब करा, पटपट कमेंट करा. काय नाही बोलायचं. कुणाकडे नाही लक्ष द्यायचं. हो, हो, कुणाकडेच नाही लक्ष देत दादा मी, पण ते कमेंट घाण केली तर बरं नाही वाटत ना. विजय दादा, मी कुणाकडेच नाही लक्ष देत, पण ते चांगलं नाही वाटत ना आपल्याला. घाण कमेंट केली तर आपल्याला दुखवते ना, काऊन की आपण तशातलं नाही ना, म्हणून. हो दादा, तुमचा स्वभाव मला खूप आवडला. राहुल खडसे, अरे राहुल कुठे? राहुल खडसे माझा मित्र हो, पुण्यात. हो का? माझ्या मुलाचं पण नाव राहुल खडसेच आहे. प्रवीण दादा, प्रवीण हे आडनाव काय आहे? गायकवाड. राहुल खडसे माझा मित्र होता पुण्यामध्ये. हो का? माझा मुलगा आहे पण राहुल, आता तो 10वीला पास झाला आहे, आता 11वीला गेला आहे. माझ्या मुलाचं पण नाव राहुल खडसेच आहे, आमचं आडनाव खडसेच आहे. हॅलो. काय काय होतं? अरे, बुढी आजी. हां, तर लोकांना काय वाटते, बुढी आजी असं तसं, तर काही म्हणा तुम्ही, मला काहीच फरक नाही पडत. जे आहे ते आहे. आजकाल लहान लहान मुलाचे केस पिकतात, तर ते बुढेच झाले का मग? तुम्हाला काही वय सोय दिसत ना का? जसं वाटलं तसंच बोलता. नका येऊ ना माझ्या live वर, तुम्हाला काय आमंत्रण दिलं मी? ज्याला याचं तेच येते. बिनकामाची माझ्या live वर काहीच काम नाही. तर ते तुम्ही जाऊ शकता वाईट लोक, बिलकुल माझ्या live ला नाही, live वर नाही राहायचं वाईट लोकांनी.
तर सर्वांना माझा मनापासून. भारत पेट्रोल पंपवर होता का कामाला तो राजेश गायका सरकडे? नाही, तो कामाला नव्हता. ते कामाला अजून पण गेलेला नाही आहे. तो शाळा शिकला, कामाला वगैरे कुठेच नाही गेलेला आहे. नाही नाही, पेट्रोल पंपवर नाही, दुकानावर नाही, दवाखान्यात नाही, कुठेच नाही. कामावर म्हणजे गेलाच नाही आहे तो. हा, राहुल खडसे नावाचे असे कितीतरी लोक राहतात, त्यांना तुम्ही भेटले असेल. हा, नाही, मग तो दुसरा आहे असेल. हो हो, ते दुसरा कोणी असेल, तो नाही. तो कुठेच कामाला गेलेला नाही अधिक. हा, दुसरा असेल तो. राहुल खडसे नावाचे खूप सारे सरनेमचे लोक राहतात, ते नसेल. हो दादा, तुमचं विचारणं चांगलं आहे, पण तो नाही, दुसरा कोणी असेल. बोला पटापटा. चांदूर बाजारचा होता. ओके ओके, तो चांदूर बाजारचा होता ना. नाही, आम्ही यवतमाळमध्ये राहते. हा, ते दुसरा असेल मग, आम्ही दुसरे आहोत. हो हो दादा. तर माझ्या live ला तुम्ही सगळे आल्याबद्दल तुमचा खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि किती मुले आहेत? हां, मला तीन मुलं आहे. एक दहावीला आहे, म्हणजे दहावीला पास झाला, आता 11वीला गेला. एक पाचवीला गेला, एक दुसरीला गेला. तीन मुलं आहे मला. Good morning.
Good morning, bye.
Good morning, bye. Okay okay दादा, जा. Good morning, bye. हो हो, जा, बाय बाय. असं आहे ना. बोला, सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Okay okay okay. तुम्ही माझ्या live वर तुम्ही सगळे आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या live ला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. नाही, असं पाहिलं म्हणून. हाय शाय.
क्रेझी दादा.
क्रेझी दादा, हाय क्रेझी दादा, खूप दिवसानं आले. झालं का तुमचं चहा पाणी? नाव सांगा, नाव काही येत. हा, विजय दादा होय बहुतेक. नाही नाही, काय नाव आहे दादाचं? नाव सांगा तुम्ही. क्रेझी दादा वेगळं वाटते जरासं. तुमचं नाव आहे लक्षात, पण तोंडात नाही येऊन राहिलं. हा, लाईक करून दिलं. ओके ओके, thank you दादा लाईक केल्याबद्दल, विजय दादा.
खूप खूप धन्यवाद विजय दादा, माझा लाईक केल्याबद्दल.
मनापासून धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. हे क्रेझी क्रेझी दादा, हाय. झालं का तुमचं चहा पाणी? तुम्ही कुठे न कुठं राहता तर नक्कीच सांगा मला. हे माझा मुलगा म्हणतो. थांब, पाहू दे ना एखादं. शुभ सकाळ. ओ हो हो, शुभ सकाळ. काय अजून बोला काही तुमच्याबद्दल अधिक. आताच जातो म्हणजे आताच. अधिक काय बोलायचं? गुड मॉर्निंग शहाणे दादा, शुभ सकाळ. आणि अजून काय बोलू तुमच्याबद्दल अधिक सांगा. तर माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे. 3400 सबस्क्राईब पूर्ण झाले आहे आणि वॉच टाईम खूप कमी असल्यामुळे मी live ला आजच आली आहे. महिना झाला live लाच नाही आलेली आहे. पहिले येत जाय, पण आता. गणेश दादा, गुड मॉर्निंग. झालं का तुमचं चहा पाणी? शुभ सकाळ. आणि तुम्ही सर्वांनी माझ्या live वर आल्याबद्दल तुमचा खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि माझ्या live ला लाईक करा आणि चॅनलला हो हो का दादा, ठीक आहे ना. गणेश दादा, हो हो. कुठून बोलताय तुम्ही? तुमचं गाव कोणतं आहे? राजश्री नाव आहे तुमचं? हो हो, राजश्री नाव आहे माझं. हे कोण?
रियाश, रियाश दादा, गुड मॉर्निंग.
रियश दादा, गुड मॉर्निंग. खूप शुभ सकाळ आणि जय भीम, कडक जय भीम सर्वांना.
चांगलं.
तर सांगा तुमचं चाय पण छान आहे. हो हो दादा, छान आहे. हे काय रे? गणेश दादा.
पंढरपूर.
पंढरपूरला राहते. ओके ना दादा, पंढरपूरला राहते. तर तुम्ही पंढरपूरला राहते. तर तुम्ही सर्वांना पुन्हा एकदा माझा मनापासून धन्यवाद. बोला, पटपट बोला, कमेंट करा. थांब ना रे, भात आहे. असे राहतात लोक, खूप घाणेरडे लोक आहे या जगात, सुधीच नाही. गणेश दादा बोला. चाय नाश्ता झाला? झाला, हो झाला म्हणते.
सर पण आहेत बाजूला. नाही नाही नाही, मुलगा आहे माझा, सर नाही आहे, मुलगा आहे. तोच 11वीला गेला म्हणताय ना मी, तो आहे बसलेला. हो, माझ्याकडे. राहुल आहे त्याचं नाव, राहुल. राहुल कसा आहे? हा.
रामकृष्ण हरी.
हा, गणेश दादा, रामकृष्ण हरी. गुड मॉर्निंग. हो हो, तुम्हाला पण गुड मॉर्निंग. अमोल दादा, गुड मॉर्निंग. झालं का तुमचं चहा पाणी? खूप दिवसांना दिसले, खूप दिवसांनी दिसले तुम्ही. तुम्ही दीदी, तुम्ही खूप दिवसांनी दिसल्या म्हणा. हो दादा, मी खूप दिवस झाले व्हिडिओ हे live ला आलेच नाही. पहिली पहिली वेळच आहे. म्हटलं चला, नाही काही एवढे कमी नाही करायचे, थोडंफार यायचं live ला. म्हणजे जसं जसं वाटते तसं तसं येते मी. राहुल बाबू किती टक्के मार्क पडले? हां, राहुल बाबूला 76% मार्क पडले आहे. 76%. हो विजय दादा, 76% मार्क पडले आहे. हां अमोल दादा, तुम्ही कुठून बोलताय? झालं का तुमचं चहा पाणी? तर नक्की सांगा, कमेंट करा. बोला पटपट. जय भीम सर्वांना, मनापासून जय भीम. झालं का तुमचं चहा पाणी? तर नक्की सांगा मला. आणि माझ्या live वर तुम्ही सगळे आल्याबद्दल तुमचा खूप खूप मनापासून धन्यवाद, thank you. आणि माझ्या live ला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या मुलीला 78, 88 पडले SSला. हो का दादा? बरं आहे, कॉंग्रॅच्युलेशन. हो हो, चांगली गोष्ट आहे. हे कोण आहे? तुम्ही कुठून? हां, मी वाघापूरून आहे दादा, गणेश दादा. हे कोण?
हां, रावत दादा, तुम्ही चांगले कमेंट करा, चांगले बोला, नाहीतर live ला लाईक आणि हे यायची काहीच आवश्यकता नाही. तुम्ही चांगले कमेंट करा, नाहीतर तुम्ही जाऊ शकता live हून. काही गरज नाही तुमच्या अशा तुमच्यासारख्या लोकांची. तर तुम्हाला वाजून गाजून सांगते, चांगल्या लोकांनीच माझी कमेंट पहा आणि माझ्या live ला राहा. तुम्हाला मी काही घेऊन येत नाही तुमच्या live वर की ये माझ्या कमेंटवर कमेंट कर म्हणून live ला. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही सगळे live माझ्या live वर चांगले कमेंट करा, ठीक आहे. तर गणेश दादा, मी यवतमाळमधून बोलते आहे. मी यवतमाळला राहते. गणेश दादा, पंढरपूरची यात्रा कधी राहते? ते राहते ना तुमची पंढरपूरची यात्रा? ते बघितली मी खूपदा, पण कधी राहते ते माहीत नाही. तर सर्वांना माझ्या live वर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी live एंड करते. सगळ्यांना बाय, शुभ सकाळ. नाश्ता पाणी जेवण करा, तब्येत व्यवस्थित ठेवा.
म्हणजे मन नाही, म्हणजे पटकन.